सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा परिषदेमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. जिल्हा परिषदेतील विभागीय अधिकारी महिला कर्मचाऱ्यांचा लैंगिक आणि मानसिक छळ करत असल्याची बाब समोर आली आहे. याबाबतची माहिती पीडित महिलांनी विशाखा समितीकडे दिलेली आहे. त्यांच्याकडे एक दोन नव्हे तर एकूण 30 महिलांच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. सध्या विशाखा समितीकडून तपास सुरू करण्यात आलेला आहे. आश्चर्याची बाब म्हणजे गेल्या 2 वर्ष कार्यकाळापासून नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी महिला असूनही परिषदेमध्ये महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. तक्रारीनुसार संबंधित अधिकारी जिल्हा परिषदेमध्ये बराच काळापासून कार्यरत आहे. पदाचा गैरवापर करून महिलांना त्रास देत असल्याचा त्याच्यावर आरोप आहे. सुरुवातीला बऱ्याच महिला भीतीपोटी मौन बाळगत होत्या, मात्र एका पीडितेनं तक्रार दाखल केली आणि त्यानंतर इतर महिलांनीही पुढे येत आपबीती कथन केली. आत्तापर्यंत एक दोन नव्हे तर तब्बल 30 महिलांच्या तक्रारी विशाखा समितीकडे प्राप्त झाल्याची माहिती समोर आलेली आहे. संबंधित महिलांनी तक्रारी केल्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये एकच खळबळ उडाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.